नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. संगमनेर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष दिलीपराव पुंड मित्रमंडळ आणि गणेश नगर तरुण मित्रमंडळ यांच्या वतीनं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी 40 फूट उंचीचा अप्रतिम हार क्रेनच्या साह्यानं आमदार बाळासाहेब थोरात यांना घालण्यात आलाय. तसेच यावेळी केक कापण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष दिलीप पुंड, मनोज पुंड, श्याम करपे, हरीश भोसले, सचिन पाबळकर तसेच सोनू पुंड, सुनीत डेरे, संदीप पाबळकर, संजय पुरी, प्रणव पावसे, अक्षय व्यवहारे, तन्मय नेवासकर, अक्षय रोकडे, सतीश जाधव, सतीश चौगुले, राजू पवार तसेच राजू मतकर, निलेश पेंडभाजे, शिरीष देशमुख, संतोष गायकवाड तसेच प्रीतम जगताप, अंबादास शिंदे, तेजस पुंड, योगेश कोकणे, सुदर्शन पुंड, संतोष शहाणे, पियुष चालीपाट, श्रीकृष्ण चंदनकर, मेजर लक्ष्मण ढोले, डॉक्टर सातपुते, घुले सर, गवांदे सर, मुकुंद दीक्षित, योगेश धापटकर, प्रमोद मुळे आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी C 24 तासशी बोलताना माजी नगराध्यक्ष दिलीप पुंड यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
आपल्या सर्वांचे मित्र आणि महाराष्ट्र राज्याचे नेते आदरणीय थोरात साहेबांचा वाढदिवस आज या ठिकाणी गणेशनगरमध्ये साजरा होत आहे. खरं म्हणजे गणेशनगर तरुण मित्र मंडळ अतिशय सुंदर असं काम त्या मंडळाचं चालतं आणि त्या मंडळाच्या माध्यमातून साहेबांचा या ठिकाणी वाढदिवस ठेवला आणि वाढदिवसाचं खरं काम आणि या सगळं इथलं सगळं स्टेजचं काम असेल, साहेबांचा सत्कार समारंभ असेल, सगळं इथल्या मुलांनी बघितलं. विशेष करून मी या मंडळाचे आभार मानेल की आमच्या नंतर येणाऱ्या पिढीमध्ये हे सगळं काम करण्याची त्यांच्यामध्ये कॅपॅसिटी आहे असं आज या ठिकाणी सिद्ध झालंय. साहेबांचा वाढदिवस म्हणजे आज आपल्या तालुक्याला पूर्ण आनंदाची पर्वणी म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण साहेबांचा वाढदिवस म्हणजे आज आपण बघतो तालुक्यामध्ये प्रचंड असा आनंदोत्सव या ठिकाणी साजरा केला जात आहे. असं कुठेही महाराष्ट्रात घडणार नाही की एका नेत्याचा एवढा मोठा वाढदिवस साजरा होतोय आणि तो इतका आनंद तो फक्त थोरात साहेबांचाच होतो. याचं कारण म्हणजे थोरात साहेबांचं शेवटच्या घटकापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत जाण्याचं जे काम आहे प्रत्येकाला सुखी ठेवण्याचं काम आहे, प्रत्येकाचे प्रश्न सोडवण्याचं काम आहे. हे खरं काम थोरात साहेब करत आहेत. लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्वांना समजून घेण्याची, समजून नेण्याची, बरोबर नेण्याची किमया फक्त थोरात साहेबच साध्य करतात. या तालुक्याचा विकास करत असताना त्यांनी कधी जातीचा मनभेद, मतभेद हे कुठेही बाजूला, सगळं बाजूला ठेवून प्रत्येकाची सेवा हेच ध्येय ठेवलं. त्यामुळे आज थोरात साहेबांचा वाढदिवस तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. इतका आनंद मी माझ्या 35 वर्षाच्या राजकारणामध्ये पाहतो आहे, परंतु इतका आनंद लोकांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसत आहे ते खरं त्यांच्या कामाचं प्रतीक आहे, त्यांच्या वागण्याचं प्रतीक आहे. एक चारित्र्यवान असा नेता आहे आणि त्या नेत्याचा वाढदिवस आहे. आपण वाढदिवस करत असतो, साहेबांचे वाढदिवस सातत्याने महाराष्ट्रभर अनेक लोक त्यांना भेटत असतात, परंतु तालुक्यावर त्यांचं इतकं प्रचंड प्रेम आहे. या प्रेमाचं प्रतीक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. साहेबांना आम्ही या वाढदिवसाच्या निमित्तानं संगमनेर शहराच्या वतीने, आम्ही नगराध्यक्षपद भूषवलं म्हणून शहराच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून महाराष्ट्राची आता आपल्या तालुक्यांची, राज्याची सेवा घडलेली आहे, आता पूर्ण महाराष्ट्राच्या नंतर देशाची सुद्धा सेवा घडो अशी त्यांच्या परमेश्वराकडे विनंती करतो की त्यांना खूप मोठं आयुष्य दे आणि या समाजाची सेवा घडू दे अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि त्यांना आयुष्यासाठी पुढच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
माझा वाढदिवस येथे साजरा करण्याचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मी मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांचे आभार मानतो. त्यावेळी वाढदिवस ही गोष्ट अशी आहे की मी पाहिले आता 40 वर्ष आमदारकीचे चालले, काही वाढदिवसाला इथं थांबतो. रात्रीचा पहिला कार्यक्रम करतात तो विश्वास मुर्तडक, दिलीपराव पुंडचे वर जातो, इथं मनोरंजन करवा एक उपस्थित रात्री 2 वाजेपर्यंत कार्यक्रम चालतो. अख्खा हार हार वरून टाकीत होते आणि मी असं होतो, बरोबर. परत सकाळी 7ला कार्यक्रम चालू झाला, अजून चालू. त्यामुळे मी वाढदिवस हा प्रकार काय खरं म्हणजे बिलकुल थांबत नसतो, कारण त्याच्यामध्ये तुमची पळापळ माझे हात. आता रात्री सकाळी उठवल का नाही मला माहित नाही, सकाळी 9 वाजता कार्यक्रम राहुरीला. दिवसभर किती हजार हार घेतले असतील आणि किती हजार लोक भेटले असतील सांगता येत नाही एवढं. पण हे जे प्रेम आहे, एक जिव्हाळा आहे, याचाही खूप आनंद असतो माणसाला. या वर्षी थांबलो याला कारण आपण शिवपुत्र संभाजी हे महानाट्य आपण इथे ठेवलं आणि ते मित्रमंडळाने ठेवलं. मला न विचारता कार्यक्रम येतो. ते म्हटले आम्ही ठेवलं, यावेळेस महानाट्य ठेवलं, 4 दिवस चालणार आहे. आता महानाट्य ठेवलंय, 50,000 लोक रोज जमणारे. आता पहा तुम्ही 50,000च्या वर्गामध्ये बरं का, नाही, उद्या उद्या आता थांबवलंय त्यांना, दुसरीकडे कार्यक्रम असल्यामुळं. 50,000च्या वर आता आहे लोक आणि मी मात्र जायचं कुठं तरी निघून, हे काय बरं नाही म्हणून थांबलो. परंतु किती कौतुक केलं पाहिजे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं. काय कलाकार आहे तो, काय जबरदस्त. आतापर्यंत सगळ्यांनी भूमिका उठवल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या, एक नंबर भूमिका सध्या तरी त्यांची चॅनलवर पाहण्यात येतात. असं थरार होतो आपण जेव्हा ते पाहतो की 500-700 निरनिराळे एका वेळेस लोक त्या रंगमंचावर येतात. तुम्ही पाहिलं की नाही किती जण? आणि त्यामध्ये त्यांचं पार्ट जबरदस्त पार्ट ते करतात. परंतु एक गोष्ट माझ्या लक्षात आली, ते कलाकार आहे, खूप लोकप्रिय झाले आणि म्हणून त्यांना खासदारकीचं कदाचित निवडताना निवडलं असेल का त्याला निवडून यायला सोपे, पण निवडून आल्यानंतर खासदार म्हणून त्यांचं काम आणि आता ते मांडीत असलेली भूमिका, त्यांचं जे आता लोकसभेमध्ये भाषण होतं ना संसदेमध्ये, त्यांचं आताचं भाषण जे झालं, त्यांनी जी कविता म्हटलेली आहे ती कविता कोट्यावधी लोकांनी पाहिलेली आहे. तुम्ही ऐकली की नाही मला माहित नाही, ऐकली का? कोट्यावधी, संपूर्ण देश ऐकून राहिलाय तो. हे वैशिष्ट्य आहे त्यांचं, म्हणजे मांडणी आहे पण केवळ मांडणी नाही, त्या मांडणीच्या मागं विचार आहे. आपला देश, आपली लोकशाही, आपली राज्यघटना, आपले प्रश्न, म्हणजे महागाईचे प्रश्न आहे, बेरोजगारीचे प्रश्न आहे, अनेक अडचणी आहेत. या सुद्धा किती सुंदर पद्धतीने मांडलं की राम आमचा आहे. ते दिवसभरामध्ये आम्ही 100 वेळा राम राम म्हणतो. भेटलं तरी राम राम, वैतागलं तरी राम राम, झोपलं तरी राम राम. महात्मा गांधी सुद्धा जाताना हे राम म्हणून गेले. राम काय आमचं नाही असं काही समजायचं कारण नाही, परंतु राम आहे. चांगलं केली, फार सुंदर असं मूर्ती आहे, फार सुंदर मंदिर झालं, कार्यक्रम फार सुंदर झाला. आता प्रश्न शिल्लक राहिला पोटाचा, आता महागाईचं काय, आता बेरोजगारीचं काय, बरोबर काय? आता हे प्रश्न तर आहेच ना. दिवाळी करतो आपण, गोडधोड खातो, दुसऱ्या दिवशी कामाला लागावं लागतं आपल्याला. आता नुसतं राम रामच म्हणत राहिलो तर पोटाचा प्रश्न निर्माण होईल आपल्या, देशाचा होईल. आणि म्हणून शेवटी अनेक प्रश्न जे आहेत आता देशापुढचे, याचा विचार केला पाहिजे, त्यात काय काम झालं याचा विचार केला पाहिजे. फार सुंदर पद्धतीनं ते काव्य केलेलं आहे त्यांनी.
आता सुद्धा मी सुरू करून आलो, फार सुंदर भाषण त्यांनी केलं. त्यांनी केलेलं भाषण त्यांनी आज भाषण म्हणून केलं तिथे, ते तुम्हाला ऐकायला संधी होती, पण तुम्ही इकडे थांबले होते. उद्या आता युट्यूबवर पहा तुम्ही, नक्की ते खूप फिरणारे भाषण, तुम्हाला एवढं सांगतो, खूप फिरणार. तुम्ही खरं म्हणजे संगमनेरच्या सगळ्या मंडळीनं खूप प्रेम माझ्यावर केलेलं आहे. 8 वेळेस निवडून येणं ही सोपी गोष्ट नाही.
जनता जोपर्यंत साहेब नाही म्हणत आहे तोपर्यंत साहेबांना कोणी थांबवणार नाही.
तेव्हा परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आपण कारभार एक सूत्री ठेवला, एक विचारानं ठेवला, त्या पद्धतीने चालतो. मला सांगा की निवडणुकीनंतर दुसऱ्या दिवशी आपण सगळं राजकारण विसरून गेलेलो आहे. कोणी कोणता प्रचार केला, कोण काय मतदान कोण, असं कधी दाखवा आपण केला असं मला दाखवून द्यायचं एका ठिकाणी कधीच नाही. आपण सगळे सारखे सगळेजण एकत्र पद्धतीनं आपलं गाव चालवतो, तालुका आपण चालवतो, भेदभाव नाही. आपल्या तालुक्यामध्ये सगळ्यांना समान संधी आहे. माझ्या मते आपल्या सगळ्यांना खूप संधी चांगल्या पद्धतीने मिळते. आपण एक कुटुंबासारखं, संगमनेर एक कुटुंब आहे असं आपण एकत्र राहत असतो, विरोधकांना सामावून घेत असतो. तुम्हाला माहिती का सगळ्या संस्था आहे ना, कॉलेजेस दिले आपणच दिले. डॉक्टर काय सांगायचं तुम्हाला, सतीश तुला माहिती का नाही माहिती? माझ्या सह्या बरं का सगळ्या ॲग्रिकल्चर कॉलेज नवल्याला दिलं, मी कृषी मंत्री म्हणून सही केली. आपण कधी फरक केला नाही. माझं कुठं तुम्ही वाईट केलं म्हणून मला तर पाठवलं तर तिथं मला मंत्रीपद मिळाले. तेव्हा काही चांगलं केलं ना काही वाईट होत नाही असं माझं मत आहे. काही माणसं आहेत शेजारी, सध्या संगमनेर तालुक्यावर त्यांचा फार जळमळाट आहे. आणि इथूनच मिरवणूक केली होती वाटतं. इथं हमसे जो टकराएगा, वरून म्हणायचा खाली म्हणायचे मिट्टी में मिल जाएगा, झालं ना.
हा, झालं होतं.
आणि किती त्रास दिला लोकांना, संगमनेर तालुक्याला किती त्रास दिला, किती त्रास दिला संगमनेर तालुक्यांना.
ए थांब रे, तो हार थांबव. ए थांब.
म्हणजे निवड दिलीप पुंड म्हटलं तरी किती त्रास झाला तुम्हाला माहिती आहे.
हा.
कर्जाचे डोंगर आहेत, धंदे बंद पाडले, खडी करतो एखादा फोडतो, याचा अर्थ असा नाही की तो त्याच्या प्रपंच असतोच, पण एवढे विकासाचे कामं चालले आहेत. रोड चालतात, धरणाचे कामं चालतात, ते चालतं, त्याच्याकरता लागत असतील, घरांचे कामं चालतात, सगळे बंद पाडले. याचं पाणी आलं केळवाट्याचं, दोन्ही बाजूला आलं आता. परंतु हे जे उजव्या कॅनलला सुटलं ना, हे पाणी मागच्याच वर्षी मी दोनदा दिलं असतं, मंत्रिमंडळ राहिलं असतं तर मे महिन्याचं उजव्या कॅनलचं दिलं असतं. एक वर्ष सगळं लेट झालं. केवळ खडी, आता तुम्हाला ज्यांना माहिती त्यांना खडी बंद पाडली, हे केलं, कामं बंद पाडले.
जाऊ दे, आता जे आहे ते आहे, आपण लढाई करतो, तुम्ही पाठीशी आहे. सरकार आपण येणार, सरकार आपलंच येणार. आपल्याला तिथं सुद्धा नवीन पद्धतीने ते देतोय, सगळ्या शेतकऱ्यांना त्या पाण्याचं वाटप करतोय, सगळ्या शेतकऱ्यांना. तो प्लॅन सुद्धा मी तयार केलाय. सगळीकडे निंदळ बागा हे असं फुलून जाणार आहे, चार पैसे शेतकऱ्याच्या हातात येणार आहे आणि त्यांच्या हातात आलेले पैसे परत कुठे येणार आहे? बाजारपेठेत. आता हे शहरातल्या मंडळी लक्षात येतं का नाही मला काही कळतच नसतं. शेवटी एकदम सगळ्या अर्थानं आपला विकास जो आहे, तुम्ही कोणत्या अर्थानं पहा, शांतता सुव्यवस्था म्हणून आपलं तालुका पहा, आपल्या सगळ्या संस्थांचा विकास पहा, आर्थिक विकास आपले पहा, आपली बाजारपेठ पहा, आपली शिक्षण संस्था पहा, आपले अनेक सांस्कृतिक कार्यक्रम चालतात. तुम्हाला सांगतो, आपले जे कार्यक्रम होतात ना, असे कार्यक्रम तो कुठंच होत नाही असं सगळ्यांचं मत आहे. किती सुंदर हा ते बस स्टँड एक यात कसं आहे, बस आपले महाराज आमचे म्हणून राहिले पोपट महाराज, बस स्टँड सुंदर आहे. हा नाही, ते बस स्टँड सुंदर झालं हे मान्य करू आपण, परंतु राजकारणामध्ये बस स्टँड सुंदर असणं हा एवढा पुरता विषय नसतो. तुमच्या गरीब माणसाच्या कुटुंबामध्ये त्याची अर्थव्यवस्था सुधारली का नाही, त्याच्या मुलांना चांगलं खायला प्यायला मिळतं का नाही, त्यांचं शिक्षण चांगलं चाललं का नाही, आनंदाचं वातावरण गरिबात गरिबाचं आहे का नाही, ही खरी प्रगती असते. इमारती पैसे मिळाले तर किती मोठ्या बांधते ते, पण गरिबाच्या कुटुंबामध्ये आनंद निर्माण झाला तर खरं राजकारण झालं. आणि माझ्या मते संगमनेर तालुक्यात तसं आहे बरं का. आणि म्हणून एक चांगलं काम आहे. मी पाहतोय की 85 सालापासून दिलीप पुंड हे माझ्याबरोबर काम करतायत. अनेक प्रसंग आले, चढ उतार आले, अनेक संघर्ष सुद्धा करावा लागले. निवडणूक ते भक्कम राहिले, नगरसेवक झाले, नगराध्यक्ष झाले आणि सगळी वाटचाल पाहत एक स्थिर पद्धतीनं व्यवस्थित डॉक्टर सुधीरजी तांबे प्रथम नगराध्यक्ष झाल्यापासून दुर्गाताई अशी स्थिर पद्धतीनं पुढं आपला आलेख असा चढता आलेख काय म्हणाय. 85 ते 90च्या काळामध्ये मी ज्यावेळेस प्रथम आमदार झालो, मी काही नगरपालिका आणू शकलो नाही. त्यावेळेस सगळेच माझे वाटले मला तिकीट कोणाला द्यायचे प्रश्न. मार्च मध्ये निवडणूक झाली माझी, आमदार झालो मे मध्ये नगरपालिका, सगळे तिकीट माझ्याकडे मागत. मी म्हणलं लढा बरं, काय होईल येतील ते आपले. आणि त्यामध्ये असं झालं की असे निवडून आले तर काही म्हणायच्या हाताला खुजली आली, याचा अर्थ नगराध्यक्ष बदलला. 6 महिन्याला नगराध्यक्ष बदलायचा, तिथं मारामारी व्हायची कोणीतरी, ते शहर पेटायचं, काय चालत. मग 91 पासून आपण काँग्रेस पक्षाचं चिन्ह घेतलं, निवडणुका लढवायला सुरुवात केली, आतापर्यंत आपलं चांगलं चाललं. या सगळ्या विषय आहे. आता आपण एक गोष्टीचा उल्लेख सहज नाही, आपण सगळे बसलोय, मला जायचंय मध्यंतरामध्ये कलाकारांचा सत्कार करायचा आहे मला. एक गोष्ट मला दिसते का सगळेजण म्हणत असतील एवढं भारतीय जनता पक्षाचं वातावरण आणि आपणच काँग्रेस सगळे उड्या मारून चालले तिकडं.
रोज उड्या मारतात लोक. आपल्याच आमदाराला काय झालं, घेऊन जात नाही असे म्हणणारे असतील बरं का. अरे पण आपण जात नाही हे तर आपलं वैशिष्ट्य आहे. जाणारे ते सहज जातात. गडकरी काय म्हटले ते, गडकरींचं एक भाषण युट्यूबवर पहा, ते काय म्हणतात, अरे आम्ही भाजपमध्ये राहिलो, आमचे हाडं मोडले संघर्ष करताना, तरी आम्ही भाजपमध्ये राहिलो. आता काय काळ आलाय, कुठेतरी पक्ष गडबडीत दिसला की लगेच जहाज फुटताना उंदरं उड्या मारावा तसे उड्या मारतात. हे गडकरींचं भाषण आहे, आहे का नाही भाषण? त्या उंदरापैकी आपण नाही, याचा किती मोठा आनंद आपल्याला वाटला पाहिजे. एक विचार घेऊन आपण काम करतो, तो विचार याला साधं सूत्र आहे आपलं. विचार कोणता आहे? विचार आपली राज्यघटना. आपल्या राज्यघटनेला आपल्याला मताचा अधिकार दिला, सगळ्यांना समान संधी दिली, सगळ्यांना मोठं होण्याची संधी दिली. गरीबात गरीब माणूस स्वतः मुख्यमंत्री रिक्षा चालवत होते असं म्हणतात, तो मुख्यमंत्री झाला. कुणी कुणी म्हणतं ते खरं का खोटं माहित नाही का, पंतप्रधान चहा वाटत होते ते पंतप्रधान झाले. सामान्य सामान्य असेल, गरीब असेल, पण या लोकशाहीच्या माध्यमातून तो कुठेही पोहोचू शकतो, हे आपल्याला घटनेनं दिलेलं आहे. आता उद्या म्हटलं ही घटनाच मोडायची, घटनाच नको ही. आणि तसं चाललंय. कशा पद्धतीने इलेक्शन होत आहेत, चंदीगडला काय झालं माहिती आहे? तुम्ही वाचलं की चंदीगड कोणत्या दिशेने चाललंय, देश बरोबर दिशेने चाललाय का? शरद पवारांचा पक्षच नाही म्हणे हा राष्ट्रवादी. तो एक मंत्री म्हणतो, तुम्ही जर राष्ट्रवादी राहिला, शरद पवार तर आमचे सदस्यच नाही राष्ट्रवादी. पाहता हे म्हणजे स्वतः अजित पवार पुतण्या काय म्हणतोय, यांची ही शेवटची निवडणूक आहे का काय काय माहित, म्हणावं खरे असं तुम्हाला पटतं काय? हे कोणत्या दिशेने चाललं? हे खोके आणून सगळे जमले एकत्र, ते पहिलं शिंदे सरकार झालं. नंतर पंतप्रधान गोपाळला म्हटले की यांनी 70,000 कोटीचा घोटाळा राष्ट्रवादीनं केला. दुसऱ्या दिवशी इकडचे तिकडे गेले, पंतप्रधान शांत झाले. झाले का नाही? मग तुम्हाला पटत का? पटत असतं तर मी म्हणा कशाला आता यांनाच पटत होतो आपण काय? ही ते देश चालवण्याची पद्धत नाही तुम्हाला सांगतो खरं सांगतो. देश चालला पाहिजे लोकशाही पद्धतीनं, देश चालला पाहिजे राज्यघटनेच्या सूत्राप्रमाणे. कोणी चुकत असल, तेव्हा कुणी चुकत असल, कुणी चुकू, चुकला का शिक्षा?
चुकल त्याला शिक्षा, का कोणी असलं तरी फरक नाही. हे खरं सूत्र राजधर्माचं असतं. अटल बिहारी वाजपेयी त्यावेळेस म्हटले होते की ज्यावेळेस गोधरा त्याच्यानंतर गुजरात पेटला, त्यावेळेस पंतप्रधान राष्ट्र अटलजी होते. ते अटलजी म्हणजे गुजरातनं राष्ट्रधर्म, राज्यधर्म जो असतो राजधर्म तो पाळावा, जो दोषी असेल त्याला शिक्षा करावी, ते अटलजी म्हटले. कुठं गेले अटलजी, कुठं गेले अटलजीचे विचार, सगळं असं सगळं चाललेलं आहे. आता तुम्ही सगळ्यांनी विचार करायचा आहे आणि तुम्हीच नाही विचार करायचा, हा विचार महाराष्ट्रानं करायचा, हा विचार देशाने करायचा. आणि म्हणून ही वाटचाल पुढं आहे. मनोज, आता मनोज आहे, धाकटाचं काय नाव? सोनू, मनोज, सोनू आणि शोभाताई यांनी तर खूप सांभाळलं सगळ्या वार्डाला. किती एवढं लोकप्रियता वार्डामध्ये कोणाची दुसरी नसते बरं का, मी खूप पाहिलेलं आहे. तर बारीक सारीक याच्यामध्ये लक्ष घालतात, मनापासून मदत ते करतात आणि त्यामुळे ही वाटचाल आहे. शहरं पुढं आता ही वर्ष 1.5 वर्ष निवडणुकीचं आहे. पहिले आता 5-3 वर्ष झाले, पहिले कोरोना होता म्हणून निवडणुका नव्हते, नंतर का नाही झाले निवडणुका? म्हणजे आता सगळं अधिकाऱ्यांचा कारभार आहे सगळीकडे. निवडणुका होतील का नाही असं सगळं परिस्थिती निर्माण करून टाकली. कधी कधी तुझी वाटते का लोकसभेत तरी होतील का नाही असं कधी कधी वाटतं बरं का, इतकी भयानक परिस्थिती होऊन बसते. परंतु लोकसभा नंतर विधानसभा, त्यानंतर सगळ्या आपल्याच निवडणुका, हे सगळं आपल्याला करावं लागणार आहे. आपला तालुका स्थिर ठेवावा लागेल, व्यवस्थित ठेवावा लागेल आणि प्रगतीच्या वाटेनं पुढे न्यावं लागेल आणि एक शांतता, बंधुभाव, आनंदाचं वातावरण आपल्याला निर्माण करावं लागेल. त्याकरता आपण सर्वजण काम करूया. माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही शुभेच्छा दिल्या. एवढा मोठा हार फोटो तरी काढून ठेवा त्याचा, एवढा मोठा हार कधी घातलाच नव्हता मला वाटतं.
शावीद शेख, C 24 तास, संगमनेर.